दत्त नागरी पतसंस्थेच्या ठेवीत नऊ कोटींनी वाढ, माधवराव घाडगे यांची माहिती. एकोणपन्नासावी वार्षिक सभा उत्साहात संपन्न. सभासदांची विश्वासार्हता हीच दत्त नागरी पतसंस्थेची ओळख असून संचालक मंडळाने पारदर्शी कारभार करून सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात संस्थेच्या ठेवीत नऊ कोटी अठ्ठावन्न लाख रुपये वाढ झाली आहे. संस्थेला परत सोन्याचे दिवस येत आहेत, असा विश्वास श्री गुरुदत्त शुगरचे चेअरमन व कार्यकारी संचालक माधवराव घाडगे यांनी व्यक्त केला. श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्थेची एकोणपन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा कल्पवृक्ष गार्डन येथे पार पडली. त्याप्रसंगी श्री घाडगे बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे चेअरमन शिवाजीराव माने देशमुख यांनी केलं. जनरल मॅनेजर राजेंद्र चव्हाण यांनी विषय पत्रिकेचं वाचन केल्यानंतर सर्व सभासदांनी टाळ्यांच्या गजरात सर्व विषय एकमताने मंजूर केले. यावेळी बोलताना श्री घाडगे म्हणाले, दरवर्षी संस्थेच्या प्रगतीचा आलेख उंचावत चाललाय. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात ठेवी शहाऐंशी कोटी वीस लाखावरून पंच्याण्णव कोटी अठ्ठ्याहत्तर लाख वरती पोहोचल्या. येणाऱ्या सहा महिन्यात संस्था ठेवीच्या शंभर कोटी रुपयांचा टप्पा लवकरच पार करे पाडेल, असा विश्वास श्री घाटगे यांनी व्यक्त केला. तसेच सभासद व शेतकरी यांना आर्थिकदृष्ट्या संपन्न करण्यासाठी दत्तनागरी मोलाचा वाटा उचलणार असल्याचा आशावाद यावेळी श्री घाटगे यांनी व्यक्त केला. West India Sugar Mill Association अर्थात विस्मा या संस्थेचा राज्य पातळीवरील उत्कृष्ट उपपदार्थ निर्मितीचा पुरस्कार श्री गुरुदत्त शुगर्सला मिळाल्याबद्दल चेअरमन माधवराव घाटगे यांचा, तर विस्माच्या कार्यकारी मंडळावर संचालक म्हणून निवड झाल्याबद्दल एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांचा सत्कार संस्थेचे chairman Shivajirao Mane Deshmukh, vice chairman Dhondiram Khot यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सभेला गुरुदत्तचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे, गुरुदत्त शुगरचे संचालक धोंडीराम नागणे, शिवाजी सांगले, चिंचवाडचे माजी सरपंच विठ्ठल घाटगे, यशवंतराव गुरव, माजी जिल्हा परिषद सदस्य महादेव धनवडे, गुंडू दळवी, शिरोळ पंचायत समितीचे माजी सदस्य सदाशिव आंबी, शिरोळचे नगरसेवक श्रीवर्धन माने देशमुख, दादासू कोळी, शिरोळचे तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष दिलीपराव माने, दत्त नागरी पतसंस्थेचे माजी व्हाईस चेअरमन अशोक जगताप, सर्व संचालक मंडळ, सभासद, कर्मचारी उपस्थित होते. आभार संचालक भास्कर कांबळे यांनी मानलेत.